नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वरण भात असं रेसिपी बघूया. हे मी मुगाची आणि तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. आपण मस्त असं वरण बनवणार आहोत. त्यासाठी मी लसूण टेचून घेतलेला आहे. हा सुक्या लाल मिरच्या आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता, जिरा आणि मोहरी. इकडे मी टोप गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आता मी मोहरी टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मी मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली की जिरे टाकून घेऊया. मस्त असं भाजून द्यायचं आहे आणि मग आम्ही लसूण टाकून घेते. कढीपत्ता टाकते. आणि ह्या मिरच्या टाकून घेते. मस्त असे लालसर होईपर्यंत परतून घेते. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते. फोडणी झालेली आहे. यामध्ये मी डाळ टाकून घेते. डाळ शिजताना मी हळद टाकलेली आहे, त्यामुळे मी हळद टाकत नाही. मस्त असं आता झालेलं आहे. मीठ टाकून घेते. आता मी मीठ टाकते चवीनुसार. खाण्यासाठी तयार आहे वरण. खाण्यासाठी तयार आहे आपलं डाळ भात असे मस्त असे. त्यावर मी असे तूप सोडते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.